आपले सगळे सण जे आहेत ते तिथीप्रमाणे येतात. एकूण तिथ्या सोळा आहेत. प्रतिपदा ते पौर्णिमा पंधरा आणि अमावस्या अशा सोळा तिथ्या आहेत. प्रत्येक तिथीवर सण येतो. असे एकूण सोळा तिथ्यांवर येणारे सोळा सण, पण त्या सणांमध्ये तिथीचं नाव आहे असे ओळीने सांगता आले पाहिजेत. पहिलं आहे बलिप्रतिपदा, मग यमद्वितीया, अक्षय तृतीया, गणेश चतुर्थी, वसंत पंचमी, चंपाषष्ठी, रथसप्तमी, गोकुळ अष्टमी, रामनवमी, विजयादशमी, आषाढी एकादशी, गोद्वादशी, धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, नारळी पौर्णिमा आणि सर्वपित्री अमावस्या. ह्या जर प्रत्येक तिथीवर येणाऱ्या सणांची जर आपल्याला जर माहिती झाली तर आपल्याला आपला धर्म, आपले सणवार, आपलं उद्दिष्ट यातून आपल्याला बरंच काही शिकण्यासारखं राहील आणि ते आपण समाजामध्ये वावरत असताना लोकांच्या निदर्शनास आलं तर त्यात आपलं तर कौतुक होईलच, पण लोकांना सुद्धा नवीन माहिती मिळू शकते. म्हणून हे माहिती असणं आवश्यक आहे.
धन्यवाद.